युनिव्हर्सल एजन्सीच्या शाखा सर्व भारतभर होत्या. फोन वगैरे न करता श्रीधर सरळ त्यांच्या स्थानिक ऑफिसात गेला. बाहेरच्या खोलीत लेखनिक, सहाय्यक इत्यादी कर्मचारी होते. मधल्या अर्ध्या झुलत्या काचेच्या दारावर महेश ओसवाल, शाखा प्रमुख अशी पाटी लिहिली होती. मला मिस्टर ओसवाल यांची गाठ घ्यायची आहे. मी आधी फोन केलेला नाही, अपॉइंटमेंट ठरवलेली नाही. त्यांना आता वेळ आहे का? पाहता का? श्रीधर म्हणाला. एकीने, जी बहुधा रिसेप्शनिस्ट असावी, तिने टेबलावरच्या फोनवरून आत विचारणा केली आणि मग श्रीधरला आत जाण्याची खूण केली. पार्टिशन ढकलून श्रीधर आत आला. महेश ओसवाल जवळजवळ त्याच्याच वयाचा, सुहास्य वदनाचा, कार्यक्षम वाटणारा गृहस्थ होता. या बसा, समोरच्या खुर्चीकडे बोट दाखवत महेश म्हणाला. आपली ब्रीफकेस टेबलवर ठेवत श्रीधर खुर्चीत बसला आणि जरा वेळाने म्हणाला, डिटेक्टिव्ह लोकांविषयी मी फक्त कथा कादंबरातूनच वाचलं आहे. माझा प्रत्यक्ष संबंध कधीच आलेला नाही. तेव्हा मी आपल्याला माझ्या काय गरजा आहेत ते सांगतो. तुमच्या संस्थेला त्या पुऱ्या करता येण्यासारख्या असतील तरच पुढे बोलूयात. ओके? अर्थात ओके, सांगा, महेश हसत म्हणाला. मी आता तुम्हाला शहरातल्या एका बंगल्याचा पत्ता देणार आहे. त्या बंगल्याचा सध्याचा मालक कोण आहे, तो बंगला केव्हा बांधला आणि त्या बंगल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे हे सर्व तपशीलवार माहिती मला हवी आहे. मी तुम्हाला तीन फोटो दाखवणार आहे. ते एकाच कुटुंबातील पती पत्नी मुलगा यांचे आहेत. गेल्या महिन्याभरात हे कुटुंब अमेरिकेला किंवा इतरत्र कुठे परदेशात गेले आहे का हीही माहिती मला हवी आहे. त्याशिवाय मी आपल्याला आणखीन सात आठ फोटो देणार आहे. मला त्यांची नावं माहीत नाहीत. फोटो केव्हा घेतले याची माहिती नाही. सध्या ही माणसं कोठे आहेत याचीही माहिती नाही. या माणसांबद्दल, निदान त्यांच्यापैकी जमेल तेवढ्यांच्याबद्दल मला त्यांचं नाव, गाव, सध्याचा पत्ता ही माहिती हवी आहे. हे काम तुमच्याकडून होण्यासारखं आहे का? ही जी तीन माणसं परदेशी गेली असावीत असं तुम्ही म्हणता, त्यांच्या संबंधातील माहिती मुंबई, दिल्ली, कोलकाता, मद्रास येथील आमच्या शाखांतर्फे जास्तीत जास्त दोन दिवसांत मिळू शकेल. तुम्ही शहरातील ज्या बंगल्याची माहिती हवी म्हणता तीही पाच सात दिवसात उपलब्ध होऊ शकेल. वेगवेगळ्या खात्यातील नोंदी आणि तपशिली पाहावे लागतील, पण ते काम नक्कीच होईल.
तुमची तिसरी गरज त्या माणसांची माहिती काढण्याची, ती मात्र कठीण आहे. तुम्हाला त्यांची नावं माहीत नाहीत, सध्याचं वय माहीत नाही. आपल्या देशाच्या शंभर कोटी लोकांमध्ये त्यांना कुठं कुठं शोधायचं? अगदी महाराष्ट्रीयन आहेत असं धरून चाललं तरी आठ दहा कोटींची संख्या झालीच की नाही. नावं नाहीत, पण निदान वय जरी नक्की माहीत असती तर शोधायला काहीतरी दिशा देता आली असती. आता फोटोतला पंचवीशीचा माणूस आजच्या घटकेला जर पन्नाशीत पोहोचला असेल तर ओळख पटणार तरी कशी? हो, अडचणी आहेत खऱ्या, पण तुम्ही थोडा तरी प्रयत्न करायला तयार आहात का? श्रीधर म्हणाला. तुम्ही आधी फोटो दाखवा. काही वेळा फोटोच्या तंत्रावरून तो केव्हा घेतला असावा याचा अंदाज बांधता येतो. ब्रीफकेसमधील फाईल काढून श्रीधरने ती महेशकडे सारली. महेशने फाईल उघडली. पहिल्याच कागदावर बंगल्याचा पत्ता होता, सत्तेचाळीस रॉयल इन्क्लेव्ह. त्या कागदाखाली यशवंतराव, विनिता, सुनील यांचा फोटो होता. यांची परदेशी गेल्याची चौकशी करायची, महेशने विचारले. हो. महेशने तो फोटो बाजूस ठेवला. मग त्याने उरलेले फोटो स्वतःसमोर रांगेत पसरले. तशीच चळत एकत्र करीत तो म्हणाला, फोटोवरून काही तर्क बांधायचे असतील तर त्यातल्या एक्सपर्टलाच दाखवायला हवे. तुम्ही फोटो माझ्यापाशी राहू द्याल का? राहू द्यात की. काही प्रॉमिस करीत नाही, पण पाहूया काही शोध लागतो का. तुमची बाकीची दोन कामं तीन चार दिवसात हमखास होतील. चार्जेसचं काय? पाचशे रुपये ठेवून जा. काम पुरं झालं की तपशीलवार बिल येईलच. श्रीधरनी चेक लिहून ठेवला. एक विचारू का? काय? हा शोध कशासाठी करता आहात? गोष्ट जरा खाजगी आहे, पण सांगायला काही हरकत नाही. फोटोत दिसतात त्या मिसेस सुलाखे, ती माझी सख्खी बहीण, ते मेहुणे यशवंतराव आणि तो भाचा सुनील अमेरिकेतच असतात. काही दिवसांसाठी इथे आले होते. ज्या बंगल्याचा मी तुम्हाला पत्ता दिला तो त्यांनी सहा महिन्यांच्या लीजवर घेतला होता. इंडियातच काहीतरी व्यवसाय करता येईल का ते पाहणार होते. इथे काही काही लोकांच्या भेटीगाठीही झाल्या. मध्येच मला दीड पावणे दोन महिने ऑफिसच्या टूरवर जावं लागलं. परत येऊन पाहतो तर बंगल्याला कुलूप. मग समजलं की सुनीलला इथल्या साधना क्लिनिकमध्ये ॲडमिट केलं होतं. तिथेच त्याचं निधन झालं. पण त्या फॅमिलीचा ठावठिकाणाच लागत नाही. माझ्यासाठी काहीतरी निरोप ठेवल्याखेरीज हे यशवंतराव जाणारच नाहीत अशी माझी खात्री होती.
अडीअडचणीला उपयोगी पडेल म्हणून विनिताने बंगल्याची एक चावी माझ्याजवळ ठेवली होती. श्रीधरने सफाईदार थाप मारली. मी आत जाऊन तपास केला. त्यांच्या सामानापैकी काहीही मागे नाही, पण खालच्या मजल्यावरच्या एका कपाटात हे फोटो होते. हे फोटो मागे कसे राहिले हे समजत नाही. आणि समजा त्यांनी नाही ठेवले तर मग कोणी ठेवले? त्याच कपाटात हे बाकीचेही फोटो होते जे मी आत्ता तुम्हाला दिले आहेत. कदाचित ही माणसंही माझ्या बहिणीसारखीच त्या बंगल्यात भाडेकरू म्हणून राहत होती का? त्यांच्यापैकी एखादा जरी भेटला तरी त्या बंगल्यासंबंधात काहीतरी माहिती मिळेल अशी आशा आहे. त्यासाठी हा शोध घेत आहे. आणि अर्थात हे आमच्यासारख्यांचं काम नाही, ते तुमच्यासारख्या धंदेवाईकाचं काम आहे. श्रीधर उठला. बरं आहे, मी निघतो. माझा फोन, माझा पत्ता सारं काही तुमच्यापाशी आहेच. काही माहिती हाती लागली तर मला फोनने किंवा पत्राने कॉन्टॅक्ट करा. मी अवश्य भेटेन तुम्हाला. महेशचा निरोप घेऊन श्रीधर बाहेर पडला. परत येता येता त्याच्या लक्षात आलं, ह्या महेशशी बोलता बोलता सुरुवातीस मनात नसलेल्या अनेक कल्पना समोर आल्या होत्या. त्या अपरिचित माणसांच्या फोटोबद्दल बोलता बोलता अगदी सहजच त्याच्या मनात ती कल्पना आली होती. ही माणसं सुद्धा काही वर्षापूर्वी याच बंगल्यात राहून गेली असतील तर? केवळ कपाटात यशवंतराव, विनिता यांच्या फोटोबरोबर त्यांचेही फोटो दिसले होते म्हणून ती कल्पना आली होती. पण आता त्याला समजलं ती वाटेल तितकी निरर्थक नव्हती. या वास्तूत अशी काही रूढी होती की काय की राहून गेलेल्यांची छायाचित्र अशी जपून ठेवायची? याबरोबर असंही सूचित होत होतं की आणखीन कोणाचा तरी यात सहभाग आहे. हे सारे विचार जरा वाकड्या आणि अप्रिय वाटेने जाणारे होते. पण त्याचा स्वतःचा अनुभव काय होता? विनिताच्या वागण्यात झालेला बदल त्याला जाणवला होता की नाही? सुनीलचे ते स्वप्न आणि त्याला तिसऱ्या मजल्यावरच्या दारात तीच ती स्वप्नातली फेअर लेडी दिसणं आणि त्याला तिसऱ्या मजल्याकडे जाण्यापासून रोखणारी विनिता आणि तिसऱ्या मजल्यावर असताना त्याला जाणवलेली ती गुदमरल्याची भावना, तो उग्र कडवट दर्प, ती भट्टीसारखी गरमी. तिसरा मजला, तिसरा मजला, तिसरा मजला. कल्पना अतिरंजित वाटत होत्या. वाटेनात का? तो काही त्या चार चौघांसमोर मांडणार नव्हता, मनात ठेवणार होता. घाटातल्या अवघड चढणीवरून चढत असताना एका अंगाला असलेली खोलवर कोसळत जाणारी, पाय घसरला तर कपाळमोक्ष करणारी दरी माणूस सतत ध्यानात ठेवतो तसा तो हीही कल्पना सतत मनात ठेवणार होता.
आणखीन एक विचार मनात आला, तोही जरासा त्याच त्या अनैसर्गिक वाटेचाच होता. यशवंतरावांबरोबर पहिल्या संध्याकाळी तो बंगल्यावर गेला होता. बंगल्याचं जुनाट धुरकटलेलं दुर्लक्षित रूप त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. आणि मग त्याने बंगल्याला दिलेली शेवटची भेट. बंगल्यात अंतर्बाह्य झालेलं परिवर्तन मनाला आश्चर्य वाटायला लावणारं होतं खास. त्याच वाटेवरचं आणखीन एक पाऊल. हा बंगला ही जरा वेगळी जागा होती. बंगल्याला अधूनमधून भेट द्यायला हवी. अगदी आत जायलाच हवं असं नाही, पण कोणी नवीन भाडेकरू तिथे येतात का हे पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, हा होता आपला स्वाहा या कादंबरीचा बारावा भाग. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही कथा कशी वाटत आहे हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या कथेचे आधीचे भाग तुम्ही ऐकले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन ते तुम्ही ऐकू शकता. चला तर मग भेटूयात या कथेच्या पुढच्या भागामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये सोमवारी सकाळी आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.